प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्या पुढाकाराने बेडग येथील 300 महिला शिखर शिंगणापूर दर्शनासाठी रवाना. श्रावण मासानिमित्त प्राध्यापक मोहन वनखंडे सरांच्या माध्यमातून महिला भगिनींसाठी देवदर्शनाची सोय करण्यात आली आहे. बेडग गावातून श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर आणि श्री क्षेत्र गोंदवले तीर्थयात्रेकरता 300 महिला दर्शनासाठी रवाना झाल्या. प्राध्यापक मोहन वनखंडे सर यांनी सुरू केलेल्या तीर्थयात्रा दर्शन मोहिमेला प्रत्येक गावातून महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय.
गोंदवले महाराज यातर्फे ट्रीप निघत आहे आणि मी वनखंडे सरांचे आणि संभाजीराजांचे आभारी आहे.
आपल्या गावातून आज शिखर शिंगणापूरला गाड्या जात आहेत. सगळ्या महिलांच्या वतीने कनी मी वनखंडे सरांचं आणि संभाजीराजेंचं कनी आभार व्यक्त करतो महिलांच्या वतीने.